मी आत्ताच सांगितलं, नवीन निर्णय घेण्यामागचं कारण दोन गोष्टी आहेत. एकतर खगोलशास्त्राच्या दृष्टीने ग्रहणाचं वातावरण आहे आणि धार्मिक दृष्टीने बघायचं झालं तरी सुद्धा ग्रहणाचं महत्त्व खूप आहे. 6 डिसेंबरला विसर्जन मिरवणूक चालू होतीये. 7 तारखेला म्हणजे गेली अनेक वर्षापासून दुसऱ्या दिवशी 2:30, 3, 4 वाजेपर्यंत मिरवणुका चालतात. परंतु ग्रहणाचं वातावरण असल्यामुळं आपल्या घरातील गणपती किंवा आपल्या घरातल्या देवघरातले देव, सगळ्या मंदिरांमधले देव ह्या ग्रहण काळामध्ये जेव्हा वेद काळ चालू होतो 12 वाजून 37 मिनिटांनी, त्यावेळेला झाकण्याची गेली अनेक वर्षाची धार्मिक परंपरा आहे. ती परंपरा खंडित होऊ नये म्हणून 12च्या आत सर्वच गणपतींचं विसर्जन पूर्ण व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. आणि एवढ्याच कारणासाठी आम्ही या वर्षीपासून दरवर्षी मानाच्या 5 गणपतींच्या मागे जे आमच्या इथूनच मंडईतनं पुढे जातात टिळक पुतळ्यापासनं, त्यांच्या मागोमाग आम्ही त्वरितच सगळे सहभागी त्यात होणार आहोत.
तर जे ढोल पथक आहे त्याबाबत काही निर्णय झालाय का? किती पथक?
नाही, ढोल पथकाचं आता काय झालं, ढोल पथकाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आणि मिरवणूक लवकर संपवायची असेल तर इतर मंडळांच्या भावनांचा पण आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी ढोल पथकांची संख्या किती कमी करता येईल याचा आम्ही सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेणार आहोत. आणि तुम्हाला दिसेलच निश्चितपणे ढोल पथकाची संख्या कमी असेल. प्रत्येक गणपती मंडळांना आम्ही विनंती करतोय, मानाच्या गणपतींना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत की त्यांनी आपला ताफा, आपलं सगळं ढोल पथक असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मल्लखांब वगैरे काय काय ताफे असतात ते कमी करावेत, जेणेकरून इतर मंडळांना वेळेपूर्वी विसर्जन करता आलं पाहिजे. आमच्या विसर्जनाला लवकर घेण्याचं दुसरं कारण मी मगाशी सांगितलं की गेली कोरोना नंतर गेली 3, 3.5, 4 वर्ष आम्ही बरोबर 7 वाजता संध्याकाळी विसर्जनाला तयार असतो. मंडळाच्या गणपतीची आरती करून आमचा रथ विसर्जन मिरवणुकीत सहभागी व्हायला तयार असतो. पोलिसांकडनं आम्हाला विविध अधिकाऱ्यांकडनं फोन येतात की तुमच्यासाठी मार्ग रिकामा करून दिलेला आहे, तर तुम्ही लवकरात लवकर निघा. त्यांनी दिलेल्या शब्दानुसार आम्ही 7 वाजता दरवर्षी निघतो. पण गेली 3 वर्षाचा आमचा अनुभव असा आहे की त्यांनी फोन करून सुद्धा निघाल्यानंतर आम्हाला 8-8, 9-9 तास पुढे मार्ग मिळत नाही, त्यामुळे एकाच जागेवर थांबावं लागतं. लक्ष्मी रोडला अनेक धार्मिकतेने लोक येत असतात.
Pune शहरातच नव्हे तर देशातून लोक येत असतात गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि आमचे गणपती जेव्हा लक्ष्मी रोडला लागतात, लोक नम्रपणे आणि धार्मिकतेने दोन्ही हात जोडून गणपतीचं दर्शन घेतात आणि आपापल्या घरी मार्गस्थ होतात. तर त्यांचा पण हिरमोड होऊ नये, त्यांची पण नाराजी होऊ नये म्हणून आम्ही यावर्षी लवकर गणपती विसर्जन करण्याचा निर्णय घेतला आहे.
आणि हिंदी हिंदी हिंदी.
हिंदी.
नाही, ही जी निर्णय घेतली आज त्याचा ऑलरेडी प्रेसमध्ये अण्णांनी पण सांगितलं की ग्रहण असल्यामुळे लवकरात लवकर 12 वाजताच्या आत आदल्या दिवशी सगळे गणपती आपल्या आपल्या ठिकाणी पोचायला पाहिजे आणि झाकून पाहिजे. आणि अनेक वर्षापासून आपण पाहिलं कोविडनंतर आम्ही दोन्ही मंडळ संध्याकाळी 7 वाजतापासून तयार असतो मार्गस्थ व्हायला, पण 8-9 तास पाहिलं तर आम्ही जागेवरच असतो. म्हणून आम्ही दोघांनीही निर्णय म्हणजे अखिल मंडई असे आणि भाऊ रंगारी यांचे विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र बैठक घेऊन ही निर्णय झाली आहे की मानाच्या पाच गणपती गेल्यानंतर, कारण ते तिलक पुतळ्यावरनंच मार्गस्थ होतात, तिकडेच आमची दोघांचे रथ पण असतात. तर पाठोपाठ मानाच्या पाचव्या गणपतीच्या मागे श्रीमंत भाऊसाहेब रंगारीची गणपती आणि त्याच्या मागे अखिल मंडई हे मुख्य मिरवणुकीत सहभाग होणार.
सर, तुम्ही हा निर्णय घेतलाय, मात्र इतर मंडळांना तसं काही आवाहन करणार आहात?
आम्ही सर्व मंडळांना आवाहन करणार की ग्रहणच्या दृष्टिकोनातून आणि पुढच्या दिवशी 12 वाजताच्या आत मिरवणूक संपायला पाहिजे, म्हणून सर्व मंडळांनी लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याची त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
तर तुम्ही आवाहन केलं होतं डीजे मुक्त गणेशोत्सवाचं, तर दरवर्षी जी संख्या असते तुम्ही ज्या मंडळांना जाहिराती देता तर ती किती संख्या झाली यावर्षी?
आता तर बघा, आमची श्रावण महिना जेव्हा सुरू झाला तेव्हाच आम्ही जाहिरातीची गोष्टी सुरू केली. आतापर्यंत तुम्ही विचारलं तर डीजे मुक्त जी आवाहन केली त्या आव्हानाच्या प्रतिसाद देऊन कमीत कमी 20 ते 22 मंडळ आतापर्यंत डीजेवरनं पारंपरिक वादनाला त्यांनी कन्वर्ट केला आहे किंवा टर्न झाले. आणि अजून आमची जाहिरातीची प्रोसिजर सुरू आहे, पण मॅक्सिमम मला वाटतं की मंडळ हे डीजेवरनं पारंपरिक वादनावर येईल.
सर, यालाच पकडून एक प्रश्न, फक्त गणेश उत्सव डीजे मुक्त होणार का इतर सण पण डीजे मुक्त होणार?
बघा, माझी भूमिका मी जाहिरात गणेश उत्सवात देतो. राहिले प्रश्न दहीहंडीचं, दहीहंडी आपण मोठ्या पद्धतीने मागच्या वर्षीपासून लाल महाल चौकात आपण साजरा करतोय. ह्या वर्षी मी तुमच्याच माध्यमातून हे सांगेल की आमची जी दहीहंडी पण जी असते ती नेहमी मागच्या वर्षी डीजे लावली होती आम्ही, पहिला वर्ष होता आणि पण 35 मंडळ एकत्र येऊन दहीहंडी झाली. तर ऐतिहासिक ही होती की 35 मंडळांनी दहीहंडी बंद केली होती. यावर्षी आम्ही टार्गेट केली 51 मंडळ एकत्र येऊन दहीहंडी करावी. पण नक्कीच यावर्षी दहीहंडीला पण पारंपरिक पद्धतीनेच आम्ही दहीहंडी साजरा करणार, कुठल्याही प्रकारचा डीजे लावणार नाही.